चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न. संगमनेर येथील परमपूज्य गगनगिरी महाराज अखंड हरिणाम सप्ताहाचे प्रमुख आणि मंगला समूहाचे अध्यक्ष दिलीपराव शिंदे यांचा अभिष्टचिंतन सोहळा उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते झाला. यावेळी व्यासपीठावर श्रीरामपूर येथील माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार डॉक्टर किरण लहामटे, बी जे देशमुख, ज्येष्ठ नेते वसंतराव देशमुख, एस आर थोरात उद्योग समूहाचे प्रमुख आबासाहेब थोरात, संतोष रोहम, सुनील सदाफळ, संजय महाराज देशमुख, पांडुरंग घुले, बापूसाहेब देशमुख, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, रामहरी कातोरे, सुरेश थोरात, प्रभावती घोगरे, संज्योत वैद्य, गणपतराव सांगळे, बाळासाहेब देशमाने, रमेश गुंजाळ, संजय गोरडे, सरुणा तुंबरकर, विष्णुपंत रहाटळ, गुलाब डवले, ॲडव्होकेट के डी धुमाळ, मंगलाताई शिंदे, कुसुमताई पवार, कुसुमताई देशमुख, छायाताई शिंदे, ॲडव्होकेट संग्राम शिंदे, डॉक्टर दिग्विजय शिंदे, गीतांजली शिंदे, कपिल पवार, चंद्रकांत घुले यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विनोद राऊत यांची भजन संध्या आणि परमपूज्य गगनगिरी महाराज यांची आरती झाली. उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते दिलीपराव शिंदे यांचा केक कापून सपत्नीक सत्कार केला गेला. तर भानुदास मुरकुटे यांनी लोकसभा खासदारकीच्या आठवणींना उजाळा दिला.
दोन हजार चार साली मी जेव्हा लोकसभा कोपरगाव मतदारसंघात निवडणूक लढत होतो त्यावेळेस ते माझ्याबरोबर सातत्याने इतर कार्यकर्त्यांच्या बरोबर ते सुद्धा माझ्या प्रचारामध्ये हिरारीने काम करत होते. आणि तेव्हा मला त्यांचा कळाला स्वभाव किंवा त्यांच्या स्वभावात जी गोडी आहे, आम्हाला आमचा आणि गोडीचा काही संबंधच नाही, पण दिलीपरावच्यामुळं गोड कसं बोलावं, मित्र कसे जमावे, कार्यकर्ते कसे बरोबर घ्यावेत हे त्यावेळेस शिकायला मिळालं. आणि म्हणून या ठिकाणी काही वक्त्यांनी या ठिकाणी दिलीपरावशी बोलताना सांगितलं की बा त्यांना संधी मिळाली नाही आतापर्यंत.
आम्ही सगळ्यांनी एकनिष्ठेने ठरवलं, अण्णांच्या मागे सगळ्यांनी उभं राहायचं आणि त्यांना दिलेला आशीर्वाद आपण हा सार्थकी लावायचा. म्हणून गेली सात सप्ते अण्णांच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये साजरे झाले आणि यशस्वी झाले. त्याचा आलेख सारखा वाढत राहिला आणि याही पुढे आम्हाला महाराजांनी संधी दिली आहे, सप्ताह करा आणि कुंभमेळा मोठा साजरा करा. आम्ही अण्णांच्या माध्यमातून आशीर्वाद त्यांना या ठिकाणी दिला आहे, तो आम्ही सार्थकी लावण्याचं काम नेहमी त्यांच्यावर राहून करण्याचं काम करू, कारण आमच्या गुरुचा आदेश आहे आणि तो आदेश आम्हाला पाळणे आहे.
अडचणीत आल्यावर मदत करणाऱ्या तीन माणसांचा उल्लेख केला जातो. त्यामध्ये एक स्वर्गीय बाळासाहेब विखे, दुसरे शरद पवार आणि तिसरे दिलीप शिंदे हे आहेत. संगमनेर तालुक्यामध्ये घरोघरी गगनगिरी महाराज पोचवण्यात शिंदेंचा मोलाचा वाटा आहे, असाही उल्लेख वसंतराव देशमुख यांनी केला. तर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी अशोकराव मोरे, दिलीपराव शिंदे यांच्या मैत्रीचा उल्लेख करत जीवन जगताना कुणाचाही द्वेष करू नका हे दिलीपरावांकडून शिकावं असे गौरवोद्गार काढले.
दिलीपराव महाराष्ट्राच्या समाजकारणात, राजकारणात मी बडी दोन मोठी माणसं पाहिली, शरद पवार आणि बाळासाहेब विखे पाटील. या दोघांनी एकदा कार्यकर्ता भेटला की शेवटपर्यंत त्याची ओळख त्यांनी सोडली नाही. आणि त्यानंतर आम्हाला भेटले दिलीपराव शिंदे, जे मी गेले चाळीस वर्ष अनुभवतोय. चाळीस वर्ष अनुभवतोय. या माणसाची एकदा ओळख झाली, तुम्ही जवळ असा नसा ते ओळख ठेवणारच, कारण ती ओळख भामटेपणाची नसते. अलीकडे राजकारणामध्ये भामटेपणाच्या ओळखी फार झालेल्या आहेत. तर दिलीपरावाचा प्रामाणिकपणा असतो. मित्र जोडला, अनायासे जोडला, मुद्दाम करून नाही, तर तो कायम टिकला. आता ऐंशी एक्क्याऐंशी साली माझ्यासारखा माणूस, मी त्यांच्यापेक्षा तेरा चौदा वर्षांनी मोठा होतो, आमची मुलं त्यांच्याबरोबर होती. अशा अवस्थेत जो स्नेह जुळला तो शेवटपर्यंत राहिला.
पहिल्यापासूनच मी जसं आलो इथे प्रॅक्टिस सुरू केली त्याच दिलीपराव अशोकराव म्हणजे असं एक कसं एक युवा नेतृत्व म्हणून अतिशय त्या ठिकाणी थोरात साहेबांबरोबर काम करत होते आणि त्यातून माझाही परिचय झाला, नातंही होतंच आणि त्यामुळे अनेकदा ते यायचे, हॉस्पिटललाही बऱ्याच वेळेस यायचे, गप्पा टप्पा व्हायच्या. डॉक्टर देवेंद्र वोरा, ती सर्व औद्योगिक वसाहत म्हणजे त्यांचाही आमचा खूप स्नेह होता. डॉक्टर वोरा आणि मी तर खूपच मित्र होतो. असं एक मित्र परिवार हा साधारण एकच होता आणि त्यातून खूप असे अनेक क्षण असे मैत्रीचे आम्ही एकत्र घालवले आणि त्यांनी खरं म्हणजे सर्वांना खूप मदत, सर्व कुणी असो ते नेहमी सदैव मदतीला तयार असतात. राजकारणाची सुद्धा खूप चांगली जाण त्यांना त्या ठिकाणी आहे आणि अध्यात्म, पण दिलीपरावांना अध्यात्माचं जी आवड लागलेली आहे आणि त्यांनी जे काही आता मी बघतो जे सर्वजण ते हेच सांगतात की आपण हे खूप विनाकारण द्वेष एकमेकांचा करत बसतो, आयुष्य असतं तरी किती ते, आणि त्या आयुष्यामध्ये आपण एकमेकांवर प्रेम केलं पाहिजे, सदैव सर्वांवर प्रेम केलं पाहिजे, ही सदैव ते सध्या सांगत असतात.
दिलीपराव शिंदे यांनी जीवनामध्ये अनेक चढउतार पाहिले, संघर्ष केला, गरजूवंतांना हात दिला, म्हणून आज एवढा जनसमुदाय पाहायला मिळतोय, असं मनोगत आमदार किरण लहामटे यांनी व्यक्त केलं.
हा प्रचंड जमलेला जनसमुदाय हा दिलीप अण्णाशी असलेलं नातं सांगतो. राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो किंवा धार्मिक क्षेत्र असो, ह्या सर्व क्षेत्रात किंवा औद्योगिक क्षेत्र असो, ह्या सर्व क्षेत्रामध्ये दिलीप अण्णांनी चांगला नावलौकिक कमावला. आयुष्यातील सगळे चढ उतार पाहून आज ते ज्या स्थितीवरती आहेत ते आयुष्यातील एक उंची जी गाठली आहे ती त्यांच्या कष्टानं गाठलेली आहे.
तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये किती जीवन जगला यापेक्षा तुम्ही किती उपयुक्त आणि समाधानी जीवन जगला हे महत्त्वाचं आहे. दिलीपराव शिंदे हे साधू संतांच्या सानिध्यात राहून त्यांच्या आशीर्वादांना उपयुक्त जीवन जगले. त्यांची शंभरावी साजरी करण्याचं भाग्य आपणा सर्वांना मिळो, असे गौरवोद्गार नेवासा येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे मठाधिपती उद्धव महाराज मंडलिक यांनी काढले.
एका सुभाषितामध्ये असं म्हटलं, दुर्लभो मानुषो देहो देहिनाम क्षणभंगुरः. कबीरदासजी म्हणाले, दुर्लभ मानुष जन्म है होय न दुजी बार, पक्का फल जो गिर पडे लगे न दुजी बार. एकदा पिकलेलं फळ खाली पडलं ते परत त्या झाडाला लागत नाही. आणि म्हणून जीवन कौटुंबिक पातळीवर, सामाजिक पातळीवर, धार्मिक आणि व्यक्तिगत अशा काही जबाबदाऱ्या आहेत आणि त्या पार पाडत व्यवस्थित जर माणूस जगला तर त्याचं जीवन सार्थक झालं. माणसाचं जीवन पैसे कमी किंवा जास्त मिळाल्यानं सार्थक होत नाही, पद कमी किंवा जास्त मिळाल्यानं सार्थक होत नाही. अनेकांनी खंत व्यक्त केली, मी त्याच्याशी सहमत नाही वारकरी म्हणून, कारण आमच्या वारकरी संतांचे विचार वेगळं सांगतायत. जे तुमच्या आणि माझ्याही सामान्याच्या मनामध्ये जे तरंग उठतात, ज्ञानोबा तुकोबाचे विचार त्याला सहमत नाही, गगनगिरी बाबांचे विचार त्याला सहमत नाही. पद, प्रतिष्ठा, पैसा हा आपल्या प्रयत्नाप्रमाणे, प्रारब्धाप्रमाणे येत राहतो, जात राहतो. मी आपल्याला एकच वाक्य सांगेल, तेवढं आज घरी घेऊन आपण जाऊ, मीही जाईल, कारण माझ्याही ते उपयोगाचं आहे. आणि ते वाक्य असं आहे की आपण जीवन किती जगलो यापेक्षा आपण किती उपयुक्त जीवन जगलो याला फार महत्व आहे.
आपल्याला उपयोगी जगायचं आहे, मग ते आपल्या सहकाऱ्यांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या धर्मासाठी, देशासाठी, प्राणीमात्रांसाठी, गोरगरीब दीनदुबळ्यांसाठी. आणि मला या पातळीवर दिलीपराव शिंदे पाटील यांचं जीवन हे अतिशय श्रेष्ठ वाटतं. तुकाराम महाराज जसं म्हणाले, इहलोकीचा हा देह देव इच्छिताती पाहे, धन्य आम्ही जन्मालो आणि दास विठोबाचे झालो. मला वाटतं दिलीपरावांना सुद्धा तेच समाधान त्यांच्या शब्दातून आपल्याला इथे व्यक्त होताना दिसलं. ते एक वाक्य फार छान बोलले की मी आता जीवनाच्या अशा टप्प्यावर आलोय की कटुता वाढवण्यापेक्षा स्नेहसंबंध वाढवायचे. मला ते वाक्य फार भावलं. मी इतकी गडबड होती तरी ते ऐकत होतो.
यावेळी सर्वच मान्यवर आणि चाहत्यांचे दिलीपराव शिंदे यांनी आभार मानले.
की आता संघर्ष कुणाशी न करता स्नेहभाव आणि मैत्रीचे संबंध ठेवून जीवनातला आनंद आपण कसा वाढवायचा ते पाहायचं. थोरला चिरंजीव एम डी मेडिसिन आहे, त्याची मुलगी आर्किटेक्ट झाली, त्याची मंडळी आर्किटेक्ट आहे, ती उत्कृष्ट काम करते, आमचं सगळं घर सांभाळण्याचं काम करते. दुसरा मुलगा सम्राट सुप्रीम कोर्टामध्ये तो ॲडव्होकेट आहे, वकिली करतो, त्याची मिसेस प्राप्ती ती चांगलं काम करते. बंधू बाळासाहेबची उत्तम साथ लाभली, खूप चांगला शेतीचा किंवा प्रपंच त्यांनी सांभाळण्याचं काम केलं. त्यांचे मुलं जयवंत, शरयू, आणि म्हणजे सगळं चांगलं होत असताना जिथं निव्वळ दुःख आहे, जिथं निव्वळ संघर्ष आहे, त्या रस्त्याला आपण जाऊच नाही असा निर्णय आम्ही घेतला. तुमचा आदर्श घेतला साहेब. तुम्ही अनेकदा सांगितलं व्यापारात लक्ष द्या. आबासाहेब थोरात म्हणायचे तुम्ही राजकारण सोडा, व्यापारात लक्ष द्या. साहेबराव नवले तसं सांगायचे. म्हणून थोडंसं या दोन पाच वर्षात व्यवसाय कुटुंबात लक्ष द्यायला सुरुवात केली आणि कर्मधर्मसहने थोडा चांगला जम बसला. आणि तो जम बसल्यावर आपल्या म्हणजे शे-, समाज म्हणून मराठा किंवा असं म्हणत नाही, पण शेतकरी समाजाची खासियत असं आहे, चार दहा पैसे खिशात जादा झाले तर तुझी पावलं लगेच राजकारणाकडे वळायला सुरुवात होते. मग तो ग्रामपंचायत तरी लढतो, झेडपी तरी लढतो. तर त्या कुठल्याही फंदात न पडता चांगला अध्यात्माचा मार्ग की जो महाराजांनी आम्हाला सांगितलं मार्ग की जिथं निव्वळ आनंद आहे, पिकळ आनंद आहे, त्या मार्गाने वाटचाल करीत राहा. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगतो की आपल्या जीवनात आनंद जिवंत ठेवा, आनंद हा जीवनाचा अंतिम ध्येय ठेवा, आनंद निर्माण करा. आणि नेहमी सांगतो, गगनगिरी मला सांगायचे की गाव बांधिलकी आणि नीतीने वागा. नीती म्हणजे किसनराव आपण असं वागायचं तुम्ही मी तर तुमच्या माझ्या वागण्यानं समाजात एक आनंद निर्माण केला पाहिजे, आनंद निर्माण झाला पाहिजे, तुमच्या उपस्थितीने शेजारच्याला प्रेम वाटलं पाहिजे, आनंद वाटला पाहिजे आणि त्याच्या आत्म्याने मनापासून तुम्हाला आशीर्वाद दिला पाहिजे. असं आपण वागणं म्हणजे नीती, असं गगनगिरी सोप्यात सांगितलं.
का राज्यकर्ते मंडळी असतील किंवा आमच्या समाजातले पुढारी असतात, मग मराठी समाजातला असेल, कुठल्याही समाजातला असेल, ओबीसी समाज, या पुढाऱ्यांनी समाजात दुही पडायचं काम केलं, विसंवाद निर्माण केला असं मी मानतो. कारण साहेब एक काळ असं होता, मी कालही उदाहरण दिलं की आम्ही कॉलेजला गेलो साहेब ऐंशी साली, एकोणीसशे ऐंशीला पुण्याला कृषी शिक्षणाला गेलो इथून, तर माझ्या रूममध्ये माझा पार्टनर एक होते सुभाष केमनर, धनगर समाजाचे, दुसरे होते आबासाहेब जराड, ते आता I S झाले, सेक्रेटरी रिटायर झाले, धनगर समाज, तिसरे होते गुलाबराव ढोले, माळी समाजाचे. तर सगळं होईपर्यंत आमचं सगळं प्रमाण चला, आम्हाला कधी एकमेकाच्या जातीच विचाराचं कारण पडलं, इतके एक जीव होता, मी मित्र म्हणतो. पण काळाच्या ओघाने आज राजकारणाने आणि अशा दुही निर्माण केली की त्यांच्या मनात जात यायला लागली, माझ्या मनात यायला लागली, आणि ह्या जातीच्या मनात घुसण्याने समाजात विषारी वातावरण तयार झालं, गावात गट तर पडायला लागले. मी आज गावातले खूप सगळे सगळे आमची मंडळी आली होती याला, संध्याकाळी गावात एक कार्यक्रम ठेवला, त्यांना म्हणलं काही करावं, मी तुमच्यावर, फक्त तुम्ही गावाच्या निवडणुकीच्या फंदात पडू नका आणि राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या नादीच लागू नका. ते नेहमी एक येऊ देत नाही कोणाला, ते नेहमी गट कसे होतील असं, तुमच्यात गट कसे होतील असं पाहिलं जातं, ते होऊ नये असं आपण वागण्याचा संकल्प करू.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिलीपराव शिंदे मित्र मंडळानं अथक परिश्रम घेतले. सूत्रसंचालन राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत घुले यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.